सोलापूर शहरातील जुना तुळजापूर नाका भवानीपेठ ब्रिजच्या खालील रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असून हा रस्ता दुचाकी आणि चारचाकी वाहनांसाठी अत्यंत धोकादायक ठरला आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार या रस्त्यांमुळे अनेक ठिकाणी अपघात घडू लागलेत. काही नागरिक गंभीर जखमी झाले असून अनेकदा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करावे लागते. स्थानिक नागरिक आणि वाहन चालक प्रशासनाने तातडीनं या समस्येकडे लक्ष देण्याची मागणी करत आहेत. ही परिस्थिती अत्यंत गंभीर असून लवकरच या खड्ड्याची दुरुस्ती होणं आवश्यक आहे, अन्यथा मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रशासनाकडूनही याबाबत तात्काळ उपाययोजना करण्यात यावी.
ते बुजवायला आलते, तिथं डांबर आणि डांबर खडी घातली नाही, तिथं माती घातलेत. येते 2 दिवसात, 4-8 दिवसाला येते, माती घातली जाते, परत मोठमोठे वाहन जाते इथं. जाताना ते का खड्डे परत होते खड्डे, तिथं कोणी दखल घेईना. परवा दिवशी टू व्हीलरला एक लेडीज आणि एक लहान लेकरू जात असताना ते खड्ड्यात एकदम बाई उडून खाली पडली, ते लेकरू पडला, त्याला लागलं. ते जिम्मेदार कोण आहेत हे बघून घ्या. आमची विनंती, कळकळी विनंती आहे, ते रोड दुरुस्ती करून चालू करून द्यायला पाहिजे.
रिक्षाने पलटी व्हायचं वाचले. टोल नाक्याला एकच म्हणतो, येऊन ही पूर्ण रस्ता तयार करावे.
नमस्कार, मी राजकुमार हिरेमठ, जुना तुळजापूर नाका मध्यवस्ती या ठिकाणी मोठमोठे खड्डे झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही उभारलो असताना टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, ट्रक म्हणा, त्या खड्ड्यामध्ये अक्षरशः अडकून बसलेत. त्याला पुढे जायला सुद्धा येईना झालंय. अक्षरशः आमच्यासमोर एक टू व्हीलर आता अपघात झाल्या ठिकाणी आम्ही तिथं दखल घेतलो आणि आमची इच्छा आहे की हे खड्डे आहेत ना बुजवून व्यवस्थित करून द्यायला पाहिजे. आम्ही या स्टॉपवर सगळे ड्रायव्हर वगैरे सगळ्यांची खंत आहे की रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे इथले. आणि
एखादा जीव हानिकारक झाला तर ते काय रोड प्रशासन पैसे देणार आहे का? एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत, ते बघा तुम्ही येऊन खड्डे. वाटलं तर कोणी ह्याला दखल देईना. आता 4-5 ॲक्सिडेंट झाले, एकामेकाला कारला ठोकायला आले, दोन टू व्हीलरवाले पडलेत, लहान लेकरू आणि एक लेडीज पडली होती मगा, त्यांना आम्ही उचलून त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं आहे. तुम्ही वाटलं तर सिव्हिलमध्ये जाऊन बघा.
आणि रस्ते वाहतूक नियंत्रणाला आमची कळकळीची विनंती आहे की या रस्त्याची दखल घेऊन लवकरात लवकर या रस्त्याचं व्यवस्थित काम करून दिलं पाहिजे, अशी नम्र विनंती आहे. आणि चालू आमदारांना सुद्धा विनंती आहे, या रस्त्याची दखल घ्यावी लवकरात लवकर. विनंती करतो. धन्यवाद.
नसेल तर आम्ही हे रोड आंदोलन करून हे रोड बंद करू आणि सगळ्या सोलापूरचे जे अधिकारी आहेत त्यांना बोलवून घेऊ आम्ही इथं. रोड बंद करायचं आम्ही ताकद ठेवणार आहे आता. आता रोड बंद करा म्हणलं तर करतो, हे न्यूज पाठवतो, हे न्यूजवर तुम्ही अंमलबजावणी करा, नसेल तर रोड बंद करतो बघा.
तातडीने याची दखल घ्या. धन्यवाद.